दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व आहे. सर्वत्र साजरा केला जाणारा सण म्हणजे दिवाळी. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण घरात लक्ष्मीपूजन करतो. देवाला जो नैवेद्य दाखवतो तो घरातील मंडळी प्रसाद म्हणून खात असल्याने आरोग्याच्या दृष्टीने हा नैवेद्य अतिशय उपयुक्त असतो. आपल्या परंपरेत प्रत्येक सण हा विशिष्ट ऋतूमध्ये येत असल्याने त्या त्या सणाला विशिष्ट ऋतूशी निगडीत आहार विहार केला जातो. चैत्र पाडव्याला कडुलिंबाच्या पानांचे महत्त्व असते, तर संक्रांतीला तिळगुळाचे. त्याचप्रमाणे थंडीच्या सुरुवातीला असणाऱ्या दिवाळीत धने, गूळ, लाया यांचे विशेष महत्त्व सांगितले जाते. त्यामुळे दिवाळीत लक्ष्मीपूजनाला आवर्जून लाया आणि बतासे यांचा नैवेद्य दाखवला जातो. दिवाळीला देवाला जो नैवेद्य दाखवला जातो तो घरातील मंडळी प्रसाद म्हणून खात असल्याने आरोग्याच्या दृष्टीने हा नैवेद्य अतिशय उपयुक्त असतो. साळीच्या लायांचे पाणी पिणे, साळीच्या लायांचा चिवडा अशा अनेक प्रकारांमध्ये या लाया खातात. चला तर मग पाहूया साळीच्या लाया खाण्याचे आरोग्यासाठी होणारे फायदे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हल्ली वेगवेगळ्या कारणांनी बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते. कधी जागरणामुळे तर कधी जेवणाच्या वेळा बदलल्यामुळे, कधी आवश्यकतेपेक्षा जास्त किंवा मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. अशा वेळी साळीच्या लाया अतिशय गुणकारी ठरतात. उपाशीपोटी साळीच्या लाया खाल्ल्यास आणखीनच चांगला उपयोग होतो. थंडीच्या दिवसात सर्दी, कफ यासारखे त्रास उद्भवतात. साळीच्या लाया खाल्ल्यास कफ कमी होण्यास मदत होते आणि आराम पडू शकतो. त्यामुळे लहान मुलांनाही साळीच्या लाया देण्याचा सल्ला अनेकदा घरातील ज्येष्ठ मंडळीकडून दिला जातो. म्हणून लक्ष्मीपूजनाला केलेल्या नैवेद्यात साळी म्हणून प्रत्येकाला खाऊ घाला. साळीच्या लाया ह्या पचायला अतिशय हलक्या असतात. त्यातील उपयुक्त घटक शरीराच्या पचनसंस्थेसाठी मोलाचे काम करतात. पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी साळीच्या लाया खाल्ल्यास त्यांचा चांगला फायदा होतो. हृदय व रक्तवाहिन्यांचे कार्य सुरळीत करण्यासाठी लाया अतिशय उपयुक्त असतात. रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी लायांचा उपयोग होतो. त्यामुळे भविष्यात हृदयविकार उद्भवू नये किंवा उद्भवला असेल तर आटोक्यात राहण्यासाठी लाया खाणे सर्वोत्तम उपाय आहे. लक्ष्मीपूजनाला दाखवलेल्या साळीच्या लाया ह्या घरातील ज्येष्ठ नागरिकांना खाऊ घाला. लायांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारून सौंदर्य वाढवण्यासाठीही लाया खाणे फायदेशीर आहे. साळीच्या लायांची पावडर दुधात मिसळून त्वचेवर लावली तर तो एक उत्तम फेस पॅक होतो. त्यामुळे चेहऱ्यावरचे फोड, वांगाचे डाग, सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.